मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघताय रोखठोक. काही आठवड्यांपूर्वी एक शंका अनेक विचारवंतांनी आणि पुरोगामी समूहांनी व्यक्त केली होती की महाराष्ट्रात शिंदे आणि फडणवीस सरकारने पुन्हा एकदा छुप्या मार्गाने का होईना मनुस्मृती अभ्यासक्रमात घुसाळण्याचा एक प्रयत्न चालवला आहे. राज्याचे शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी मध्ये सोशल मीडियावर मनुस्मृतीमधला एक श्लोक टाकला होता आणि त्या श्लोकाचा कसा चांगला अर्थ आहे आणि ज्यांना मनुस्मृतीविषयी शंका असेल त्यांनी असे चांगले श्लोक तरी समाविष्ट करण्यास विरोध करू नये अशा पद्धतीचं वक्तव्य केसरकरांनी केलं होतं. त्यावर प्रतिक्रिया देताना अनेकांनी असं मत व्यक्त केलं आहे की मनुस्मृतीतला हा चांगल्या अर्थाचा श्लोक म्हणजे घाणीत पडलेला शेंगदाणा आहे. ज्याला घाणीत पडलेले शेंगदाणे खायचे असतील त्यांनी या कथित चांगल्या श्लोकांचं समर्थन करावं. खरं म्हणजे आत्ता एखादा चांगल्या अर्थाचा श्लोक अभ्यासक्रमात समाविष्ट करावा, मग लोकांचा रोष, लोकांचा विरोध, संविधानवादी जनता थोडी तिचा सॉफ्ट कॉर्नर मिळाला की मग हळूहळू मनुस्मृतीचे वेगवेगळे श्लोक अभ्यासक्रमात समाविष्ट करावे आणि त्यानंतर जे काही या सरकारच्या मनात आहे ते इप्सित साध्य करावं, अशा पद्धतीचा हा या महायुती सरकारचा डाव दिसतोय. मित्रो, प्रख्यात विचारवंत आणि सकाळचे माजी मुख्य संपादक उत्तम कांबळे सरांनी यावर अतिशय विस्ताराने आणि चांगल्या पद्धतीने मांडणी केलेली आहे. मनुस्मृतीच्या समावेशाला आपण आतापासून विरोध करण्याची भूमिका घेतोय, परंतु मनुस्मृतीच्या माध्यमातून मनुस्मृतीची ढाल करून महायुती सरकारला, भाजप आणि शिंदेंच्या सेनेला किंवा एकूणच संघाला हळूहळू संविधान कसं बाजूला करायचं आहे तो प्रयत्न मनुस्मृतीच्या माध्यमातून होतो आहे, याची सुंदर मांडणी उत्तम कांबळे सरांनी केलेली आहे.
मित्र हो नमस्कार. आपल्या देशातील शिक्षणाचं भगवेकरण कसं चालू आहे यावर आपण यापूर्वीही चर्चा केलेली आहे.
जो नवीन अभ्यासक्रम सुरू होणार आहे त्या अभ्यासक्रमामध्ये भगव्या रंगात भिजलेली अनेक पानं विद्यार्थ्यांच्या समोर दिसणार आहे. जसे की मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केलेली होती, या अभ्यासक्रमात जाती व्यवस्था तयार करणारा मनु आणि त्याची स्मृती येणार आहे. जाती व्यवस्थेचे समर्थन करणारे रामदास स्वामी पण येणार आहेत आणि माणसाला एकारलेपण देणारा आपल्याकडचा भगवद्गीता पण येणार आहे, कृष्ण येणार आहे. यावरची चर्चा अजून काही संपलेली नाही, पण त्या चर्चेला काही अर्थ पण राहिलेला नाही, कारण सरकारने ह्या तीन गोष्टी रेटून न्यायच्या ठरवलेल्या आहेत आणि त्याच्याविरुद्ध कोणताही आवाज उठत नाही, ना शिक्षकाकडून, ना विद्यार्थ्याकडून, ना पालकाकडून, ना परिवर्तनवाद्याकडून. ही सरकारला एक संधी आहे. आपण जे करतो त्याविरुद्ध आवाज उठत नाही, प्रतिक्रिया येत नाही, म्हणून आपलं सगळं खरंच आहे आणि ते रेटून न्यायचं आहे या भावनेत सरकार आहे. आधुनिक इतिहास शिकवण्याच्या प्रयत्नामध्ये सरकारने हा इतिहास, सरकारने म्हणजे एका विशिष्ट विचारधारेने हा इतिहास जोडून बाबरी मशिदीपर्यंत आणलेला होता आणि बाबरी मशिदीचं पतन म्हणजे एक क्रांतिकारी घटना असं आजही ही विचारसरणी सांगते. 12वीच्या मुलांच्यासाठी जे राज्यशास्त्राचा विषय येणार आहे त्याच्यामध्ये बाबरी मशीद ही नावाने येणार होते. त्याचबरोबर गुजरातमधली दंगल पण येणार होते. गुजरातमधली दंगल आणि बाबरी मशीद हे ह्या देशातल्या समाजाला, धर्माला, विचाराला एक वेगळं विकृत वळण देणाऱ्या गोष्टी आहेत, हे जगातले सगळेच लोक मान्य करतात. पण आता अभ्यासक्रमात बाबरी मशीद शब्द न वापरता तीन घुमटांची वास्तू असा शब्द वापरला जाणार आहे. ही चालाकी का करते सरकार? बाबरी मशीद पाडली हे सगळ्या जगाला माहिती आहे. ते आम्हीच पाडली असं म्हणणारे, दावा करणारे लोक आजही जिवंत आहेत आणि तिथे राम मंदिर उभा करणारे लोक हे जिवंत आहेत. गुजरातच्या दंगलीमध्ये जे काही झालं ते कोणत्याही मानवतेला सुटेबल असं नव्हतं. इतकी क्रूर हत्या झालेल्या आहेत, इतक्या क्रूर दंगली झालेल्या आहेत आणि त्यावेळेला मुख्यमंत्री होते नरेंद्र मोदी. ह्या दंगली लवकर आटपा, बंद करा, शांतता निर्माण करा आणि राजधर्माचं पालन करा असं तेव्हा पंतप्रधान असलेल्या अटल बिहारी वाजपेयींनी सांगितलेलं सुद्धा लोकांच्या लक्षात असेल. जर तुम्हाला आधुनिक इतिहासच घ्यायचा असेल 2014 पर्यंतचा, कारण 2014ला सैतानी बहुमताने बीजेपीचं सरकार आलेलं होतं.
ते सरकार सत्तेवर येणं ही सुद्धा एक क्रांती होते असं ते लोक मानतात. मग गुजरातचे दंगल का डिलीट करता? गुजरातमध्ये कोणत्या प्रयोगशाळा तयार झाल्या हे का डिलीट करता? आणि हे दंगल चालू असताना त्याचा समाज मनावर, धर्म मनावर काय परिणाम होत होता हे तर का डिलीट करता? आणि बाबरी मशीद हा शब्द वापरताना आपल्याला लाज वाटायचं कारण काय? ती मशीद होती हे एरवी तुम्ही सांगता आणि मशीद हा शब्द पुस्तकात आल्यानंतर काय होणार आहे? कळेल नव्या पिढीला. तिथे एक मशीद होती, ती वादग्रस्त होती आणि ती पाडण्यासाठी अनेक वर्ष आंदोलन करून, रथयात्रा काढून, एवढ्या मानवी संहाराला साक्षी ठेवून ती पडलेली आहे. इतिहासाचं किंवा इतिहासातल्या घटनेचं नाव बदलून इतिहास कधी लपवता येत नाही, जो आता हे अभ्यास मंडळ लपवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपल्या सोयीच्याच घटनांना आपण नवीन नावं का देतो आहोत? जर द्यायचे असतील तर अजून कितीतरी घटना आहेत. डार्विनला कंडम करायचं काय कारण होतं अभ्यासामध्ये? जिथे डॉक्टर तयार होतात त्या अभ्यासक्रमामध्ये यज्ञ संस्कृती आणण्याचं कारण काय होतं? यज्ञ घालून मुलं होतात असं सांगण्याचं काय कारण होतं? कोणते सांगावे, कोणते विचार, कोणते आचार आपण उद्याच्या पिढीवर लादतो आहोत याचं भान यांना नाही आणि ते ठेवावी अशी त्यांना गरज वाटत नाही, कारण त्यांना आपली संस्कृती आणायची आहे. मी अनेकदा हे वाक्य सांगितलं, जो सत्तेवर येतो तो आपली संस्कृती लादत असतो या न त्या मार्गाने. तसंच आता चालू आहे. बरं झालं तिसऱ्या टर्ममध्ये मोदींना हवी तेवढी मेजॉरिटी मिळालेली नाहीये. त्यांच्या विरोधी आवाज निघतील एवढ्या जागा विरोधकांनी पटकावलेल्या आहेत. आपण अपेक्षा करूया हे जे विरोधी आवाज आहे ते बीजेपीला रोखतील भगवेकरणापासून, ते बीजेपीला अशा चालाकीपासून रोखतील. तीन घुमटांची वास्तू महत्वाची आहे की इतिहासाचं आकलन करून घेण्यासाठी बाबरी मशीद हा शब्द वापरणं महत्वाचं आहे. तुम्ही काही वापरलं, तीन घुमटांची वास्तू कशाला म्हणतात हे पोरांना माहिती नाही का 12वीच्या? हे समाजाला माहिती नाही आहे का? हे प्रश्नपत्रिका तयार करणाऱ्याला माहिती आहे का? मुद्दा असा आहे, तुम्ही कोंबडा किती दाबून ठेवा प्लास्टिकच्या पाटीखाली नाहीतर वेताच्या पाटीखाली, वास्तव हे आहे कोंबडं डांबून ठेवलं, कोंबडं झाकून ठेवलं म्हणून सूर्य कधी उगवायचा थांबत नाही, कारण कोंबड्याच्या आरवण्याशी आणि त्याच्या उगवण्याशी काही संबंध नाही आहे. हे संबंध जोडायला निघालेले आहेत आणि हा खेळ शिक्षणामध्ये चालू असल्यामुळं तो खूप धोकादायक आहे. कारण विशिष्ट विचारसरणीचं शिक्षण ज्या विद्यार्थ्यांना दिलं जातं, ओढून ताणून त्यांच्या माथ्यावर मारलं जातं, असं शिक्षण घेऊन उद्या तयार होणारा उद्याचा समाज कसा असेल याचा विचार विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि विचारी माणसांनी करायला पाहिजे. तो पुन्हा पुन्हा करायला पाहिजे, कारण ही एक अखंड प्रक्रिया आहे. तुम्हाला मशीद पाडताना हिंमतीचं काम वाटतं, मग मशीद शब्द वापरताना तुमची हिंमत कुठे जाते? काहीतरी फालतू तर्कशास्त्र लाडवायचं, नव्या पिढीचा उल्लेख करायचा, तिचा विचार करतो असं सांगायचं, हे समाजाची फसवणूक आहे ही सगळी. तर आपण फसणार नाही हे समाजाने सांगायला पाहिजे, पण आता ते तेवढ्या मोठ्या आवाजात सांगितलं जात नाही. याला जबाबदार विद्यार्थी, याला जबाबदार पालक, याला जबाबदार शिक्षक. ह्या तिघांनी जर आपला आवाज बुलंदपणे उठवायचं ठरवलं तर हे चालाकीचे खेळ बंद होतील असं मला वाटतं. धन्यवाद.